दोन्ही टीम एकत्र चर्चा करताना दिसत आहेत. बघूया आपल्या संघासाठी काय नियोजन करतात ते.
चला खेळूया मग.
सुरुवात काय रे? हा
हे तर पाचन बॉक्स आहे ना.
स्ट्राईकला कोण आहे?
स्ट्राईकला अर्णव सावंत आणि आउट
आउट झाला कसं काय?
मी ओपनिंगला आता यश आता पण आता मानव. बॉक्स खेळताव की ओपन? तिथं मध्ये तू खेळ रे. मग प्लॅन काय आपला? द्या मोठी बॅट.
आला दोन बॉलवर दोन विकेट.
काय खेळणार?
काय खेळणार तुम्ही रे?
काय
हा शॉट.
किती आहे?
तीन बॉल दोन ना?
तीन बॉल दोन. तीन बॉल दोन रन.
किती रन रे? चार बॉल किती?
चार बॉल तीन रन.
विकेट?
नाही, विकेट नाही.
विकेट किती गेले आहेत?
विकेट दोन.
शॉट चल.
शॉट. हातात बॉल. चार रन. किती बॉल? चार.
ओव्हर झाले ना?
ओव्हर झाली.
ए- एक ओव्हर किती रन झाले?
चार. डॉट हसालो.
काय बॉल खातोय रे?
बॉल नाही काय यार.
छे.
करून आम्ही हार
किती आला स्कोअर? किती चेस करायचा आहे रे?
सहाला.
शी. ए दुसरी इनिंग चालू काय रे?
अरे पण मला बॅट्समन नको काय दिसायला.
नो.
नो.
दहा.
अरे, त्याला स्ट्राईक हवे.
अरे दहा सम्यक सम्यक साला हराम खरा.
मी चौकात गेला, चौकात गेला बोललो, चौकात गेला बोललो मी.
किती किती मुद्दामून बघ, मुद्दामून बघ.
स्ट्राईक साची वरती थांबलाय रे.
झिरो बॉल दोन.
आउट आहे आता.
अरे मान
एक किती?
मी त्याला द्यायचं नसतं.
ए समीरण.
ए, किती झाला? तीन.
तीन झाला एक.
किती? मानवला काय बिल्डिंग करते येते?
ह्याच ओव्हरला संपवतो.
मान्या इज्जत, मान्या इज्जत काढला तुझी यार.
संपवशील. कॉन्फिडन्स आहे.
खेळ.
एकाच ओव्हर मध्ये टाकले.
मान्या फिल्डिंग कर.
मानवशी.
आउट. अरे,
यस यस.
संपवशील.
बाद झाला.
पाच एकच ना आता का पण बॉल चार.
ए,
काय फालतूगिरी काय करतो फालतूगिरी?
तीन बॉल.
संपव ना याच्यात ओव्हरला. अरे काय खातोय सम्यक?
सम्यक एकदा लवकर होतं असं बघ.
चल मी संपून टाकतो मॅच.
हा, झालं.
ओव्हर नाही आले ए, कुठं?
ए, किती? तिसरा बॉल आला तसा.
चौथा झाला, चौथा झाला, चौथा झाला.
मी पाहणारच नाही, मी पाहणारच नाही आहे.
नको बोल. किती पाहिजे समोर?
दोनच पाहिजे.
दोन हवे.
नक्की मार.
नो नो
नो.
हा फालतू बॉलर आहे रे, त्याला बदल कर.
कधी पण कधी पण मॅच हारले समजून जायचं नसतं. दोन रन दोन मॅच काढता येत, समजलं ना?
नाही. तू काय करतोय?
आय शपथ. आता समय.
एक बॉल आहे, एक बॉल आहे, बॉल आहे.
आता
लकीला बॅटिंग पाहिजे रे.
मी का फालतूगिरी करतो? संपव ना मॅच. टाइमपास करतोय.
तो मुद्दा आलाय.
देता बॅटिंग
बॅटिंग सोड, बॅटिंग सोड, बॅटिंग सोड.
बॅटिंग देता आम्हाला. बॅटिंग देऊया ना.
नो आहे ना.
का बघ, मी लहान पोराचा बॉल नाही मारत.
झाले.
आज मला
अशा तऱ्हेने कोण जिंकले रे?
आम्ही आम्ही जिंकले, आम्ही बॅटिंगला आली.
तू आली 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 कर फक्त. तुला कॅच पकडता येते काय?
ए, आपली बॅटिंग आहे, जिंकली आपण.
कुठे जात?
हा,
हा, निघा.
तुम्ही काय बोलला आता?
मी हरलं तर थोडीच तरी लाज धरा.
कोण बोललं?
ए, लक्की, लवकर लक्की, ए लक्की, ए लक्की.
तुझ्या अंगात नसतं.